नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम, जय हिंद. मित्रांनो, मागच्या आठवड्यात मी एका व्हिडिओ पोस्ट केला होता. त्या व्हिडिओमधून मी तुम्हाला असं सांगितलं होतं की माननीय रवींद्र चव्हाण, मंत्री सार्वजनिक बांधकाम, यांनी या सचिव जे आहेत ग्रामविकास विभागाचे यांना पत्र लिहून सांगितलं होतं की नवीन शिक्षक भरतीपूर्वी कार्यरत शिक्षकांच्या बदल्या करण्याबाबत. तर हे जे पत्र ज्यांचं आहे ते मंत्री आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांच्या पत्राची दखल घेतली जाईल असंही मी तुम्हाला त्यावेळेस सांगितलं होतं. हे पत्र आहे एक मार्च दोन हजार चोवीसचं. त्या अनुषंगाने एक सहा मार्च दोन हजार चोवीसला सचिव यांनी पत्र काढलेलं आहे. तर त्या पत्रात काय म्हटलं त्यांनी बघा, महाराष्ट्र शासनाचे उपसचिव तुषार महाजन यांनी पत्र कोणाला लिहिलं आहे? उपसचिव ग्रामविकास विभाग, मंत्रालय, मुंबई यांना. तर त्यांनी ह्या पत्रात स्पष्ट सांगितलेलं आहे की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेच्या आधारे जिल्हा परिषद अंतर्गत करावयाच्या भरतीपूर्वी बदली प्रक्रिया राबवण्याबाबत. तर काय म्हटलं पत्रामध्ये बघूया. उपरोक्त विषयांकित मागणीबाबतचे निवेदन या विभागास प्राप्त होत आहेत. शासन निर्णय दिनांक एकवीस सहा दोन हजार तेवीस अनुसार जिल्हा अंतर्गत बदलीसाठी जे शिक्षक पूर्वीपासून कार्यरत आहेत त्यांच्यापैकी बदली इच्छुक शिक्षकांना त्यांच्या विकल्पानुसार एक संधी देऊन जागा रिक्त असल्यास समुपदेशनाद्वारे रिक्तपदी नियुक्ती देण्यात यावी अशी तरतूद आहे. शिक्षक भरती सुरू झाली असून जे शिक्षक जिल्हा अंतर्गत बदलीसाठी इच्छुक आहेत त्यांच्यासाठी राज्यातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना समुपदेशनाद्वारे बदली प्रक्रिया राबवण्यास आदेशित करावी अशी मागणी उक्त निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे. तर या अनुषंगाने नमूद करण्यात येते की शासन निर्णय दिनांक एकवीस सहा दोन हजार तेवीस मधील अनुक्रमांक दोन अनुसार कार्यवाही होत नसल्याबाबत या विभागास अनेक लेखी व मौखिक तक्रारी प्राप्त होत आहेत. जिल्हा परिषदेअंतर्गत नियुक्त शिक्षकांच्या बदलीबाबतच्या सुधारित अटी ग्रामविकास विभागाच्या सहमतीने दिनांक एकवीस सहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये विहित करण्यात आलेल्या आहेत. सदर शासन निर्णयामधील नमूद अनुक्रमांक दोन अनुसार आवश्यक ती कार्यवाही करण्याबाबत सर्व मुख्य कार्य कार्यकारी अधिकारी यांना आपल्या स्तरावर निर्देश देण्यात यावे अशी विनंती. आपला तुषार महाजन, उपसचिव, महाराष्ट्र शासन. तर यांनी पत्र लिहिलं आहे उपसचिव ग्रामविकास विभाग, मंत्रालय, मुंबई यांना. तर थोडक्यात काय, तर आता ही जी नवीन शिक्षकांची नियुक्ती आहे ही आता तुर्तास थोडं स्थगित होण्याची शक्यता आहे, कारण आता ही बदली प्रक्रिया अगोदर राबवली जाईल. जिल्हा अंतर्गत बदलीसाठी जे उमेदवार इच्छुक आहेत त्यांच्या बदल्या झाल्यानंतरच नवीन शिक्षक पदभरती संबंधित उमेदवारांना नियुक्ती देण्यात येईल. याशिवाय आता पुन्हा एक प्रश्न असाही उपस्थित होणार आहे की आता ह्या ज्या नवीन भरतीनुसार रिक्त जागा भरल्या जात आहेत तर त्या जिल्ह्यामध्ये रिक्त जागांची संख्या बघून त्याप्रमाणे जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आता जर एखाद्या जिल्ह्यामध्ये बाहेरून कोणी उमेदवार येणार असतील बदली होऊन तर त्या जिल्ह्यामध्ये पुन्हा त्या समायोजनाचा प्रश्न निर्माण होणार आहे. तर त्याच्यावर काय तोडगा काढायचा आता हे संबंधित विभाग बघेलच. तर तुर्तास एकंदरीत असं दिसतंय की सध्या ही नियुक्ती प्रक्रिया आता स्थगित होऊ शकते आणि नजीकच्या काळात आचारसंहिता देखील लागणार आहे. त्यामुळे आता हे सगळी प्रक्रिया आचारसंहिता संपल्यानंतरच होईल असं दिसतंय. तर मित्रांनो, आता अजूनही आपल्याला काही दिवस वाट बघावी लागेल. तर तुर्तास आजच्यासाठी इतकंच. भेटूया नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद मित्रांनो.